सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आणि याबाबत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सातवा वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024 मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा हा शासन निर्णय आहे, दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजीचा. तर पाहूया शासन निर्णय सविस्तर. सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गातील सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटीची तपासणी करून शिफारस करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024ला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 31 ऑक्टोबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या वेबसाईटवर उपलब्ध असून त्यांचा सांकेतांक क्रमांक आहे 202409111447212005 असा आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.